Vaishnavi Hagawane हुंडाबळी प्रकरणात पोलिसांनी अजित पवार गटाचे बडतर्फ तालुका अध्यक्ष rajendra hagawane यांच्यासह त्याच्या कुटुंबातील 5 जणांना अटक केली. वैष्णवीच्या मृत्यूनंतर rajendra hagawane आणि मुलगा सुशील हगवणे 7 दिवस फरार होते. 8व्या दिवशी दोघांना पोलिसांनी पुण्यातील स्वारगेट परिसरातून बेड्या ठोकल्या. राजेंद्र हगवणेच्या अटकेनंतर आता पोलिसांच्या हाती महत्त्वाचा पुरावा लागलाय. vaishnavi hagawane यांनी आत्महत्या केल्याची घटना घडल्यानंतर आरोपी सासरा rajendra hagawane आणि सुशील हगवणे फरार झाले होते. फरार होत असताना त्यांनी वापरलेली तिसरी गाडी बावधन पोलिसांनी जप्त केली आहे. यापूर्वी पोलिसांनी 2 गाड्या जप्त केल्या. त्यात फोर्ड कंपनीची इंडिवर कार आणि एका थार गाडीचा देखील समावेश आहे. 17 मेला गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपी rajendra hagawane आणि त्याचा मुलगा सुशील फरार झाला होता. दोघांनी बलेनो वाहनातून अनेक ठिकाणी प्रवास केला होता. तीच बलेनो कार बावधन पोलिसांनी जप्त केली आहे. या कारमध्ये आरोपींच्या विरोधात काही महत्त्वाचे पुरावे आढळण्याची शक्यता वर्तवली जाते. पोलीस कारची झडती घेत आहेत. हगवणेनं फरार असताना आणखी किती वाहनं वापरली याचा तपासही बावधन पोलीस करत आहेत. यापूर्वी पिंपरी चिंचवड पोलिसांनी vaishnavi hagawane आत्महत्या प्रकरणी मोठी कारवाई केली होती. कसपटे कुटुंबियांनी स्त्रीधन म्हणून वैष्णवीला दिलेली चांदीची भांडी जप्त करण्यात आली. यात 5 ताटे, 5 तांबे, 4 वाट्या, 1 करंडा आणि एक अधिक महिन्यात दिलेलं चांदीचं ताट जप्त करण्यात आलं आहे. आरोपी सुशील हगवणे आणि शशांक हगवणे यांच्याकडे परवाना शस्त्र आहे. ते दोन्ही शस्त्र जप्त करण्यात आले आहेत. त्यामध्ये एक पिस्टल व एक वेब्ले कंपनीची रिव्हॉल्वर आहे. दरम्यान पुढील अपडेटसाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.